नमस्कार, अ, मी मयुरेश वाघ. आज दहा जूनची रात्र म्हणजे आता अकरा जून सुरू झालंय. अ, रात्रीचे मला वाटते बारा वाजून दहा मिनिटं, सव्वा बारा वाजत आलेले आहेत. आणि अ, आज दिवसभर म्हणजे काल दहा जून दिवसभर पाऊस पडला नव्हता, अ, दिवसभर पडला नव्हता. परवाची रात्र म्हणजे नऊ जूनच्या रात्रीला भरपूर पाऊस पडला होता. अ, बऱ्याचशा सखल भागात, अ, नालासोपारा, विरार, वसईच्या सखल भागात पाणी भरलं होतं. आता जर आपण इकडे बघितलं तर मी इकडे अ, विरार पश्चिमेला शीतलनगर च्या समोर इकडे सायन्स गार्डनच्या समोर इकडे आहे. आणि आता दहा मिनिटं झाले की चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. अ, एकीकडे बरीचशी कामं ही महानगरपालिकेनी अर्धवट सोडलेली आहेत आणि ती कामं पूर्ण होण्याच्या मागे मी आहे. पाठपुरावा आम्ही करतो आहोत की बाबा लवकर कामं व्हावी, जेणेकरून लोकांना पावसात कुठलाही विरारच्या जनतेला त्रास होणार नाही. पण आता आता विजाही चमकत आहेत, ढगांचा गडगडाट सुद्धा होतोय आणि रोज रात्री काल सुद्धा मी पावसामध्ये अ, अ, पूर्णपणे भिजलो होतो घरी येत असताना. आणि आता सुद्धा अ, मी अ, घरीच चाललो होतो, ते रस्त्याचं उंची वाढवायचं काम सुरू आहे, तिकडे मी खरं तर अ, गेलो होतो, एक दीड तास तिकडे थांबलो होतो आणि तिकडून मी आता घरी निघालो असताना आता पावसाने सुरुवात केलेली आहे. तर अ, आता जर रात्रभर असाच पाऊस पडला तर सकाळी कुठे पाणी जमण्याचे वगैरे किंवा अ, थोडाफार त्रास होऊ शकतो. पण आता तरी पावसाचा जो स्पीड आहे तो आपण बघतोय की चांगला स्पीड पावसाने अ, पकडलेला आहे आणि अ, म्हणजे मान्सूनला सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण अ, लोकांचं एकच म्हणणं आहे की जॉन्सन अँड जॉन्सन, मला वाटते माझा मित्र आहे हा, अ, त्याने सांगितलं मयुरेश वीज पडते घरी जा. आता खरं आहे, कारण काल मला बरेच लोक म्हणाले की वीज पडतंय आणि तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या मयुरेश भाऊ. बऱ्यापैकी मला वाटते की अ, पावसाचा स्पीड आहे. आजची दहा जूनची रात्र, आता अकरा जून सुरू झालेल्या बारा वाजल्यानंतर आता थोडा पावसाने स्पीड कमी केला. पण जसं हवामान खात्याने आपण म्हटलं की अ, बघितलं होतं की हवामान खात्याने अ, सांगितलेलं की दोन दिवस चांगला पाऊस पडणार आहे.
हितेश मिरगुले यांनी म्हटलं, विरार में एक ही नाम, मयुरेश वाघ, चोवीस तास काम, भावी आमदार. मयू मेहुल दोशी यांनी म्हटलंय, जय श्रीराम. जय श्रीराम मेहुल. अ, आता मला वाटते पाऊस थोडासा थांबलाय, पण काल मी बघितलं की पाऊस अ, मध्ये थोडासा ब्रेक घ्यायचा, परत सुरू व्हायचा, मध्ये थोडा ब्रेक घ्यायचा, परत सुरू व्हायचा. तर पावसाचे दिवस आहेत, चांगला पाऊस पडावा हीच अपेक्षा सगळे, अ, पण त्याच वेळेला लाईटसुद्धा जाऊ नये, अ, वीज पुरवठा सुरळीत राहावा ही एक आपण अपेक्षा करूया. ते पुढच्या काही दिवसात नाहीच सुधारले तर त्यांना महावितरणला कसा धडा शिकवायचा त्याचे प्लॅनिंग मी केलेलं आहे. संगीत प्रेमी यांनी म्हटलं की पण लाईट थांबली का सकाळपर्यंत थांबते. अ, आता आपले प्रयत्न सुरूच आहेत. बघा, लाईट जाते म्हणून लोक म्हणतात, पण जी जात नाही किंवा जिकडे व्यवस्थित राहते तिथे कोणाचे तरी कोणाचे तरी प्रयत्नच असतात. तर ते प्रयत्न आमच्यासारख्या लोकांचे असतात, एम एस ई बीच्या कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे असतात, तर तेही आपण बघितलं पाहिजे. मी तुम्हाला मगाशच्या live मध्ये म्हटलं आहे की इतकं सगळं अ, नागरीकरण वसई विरारचं झालं आहे, लोकसंख्या वाढली आहे आणि प्रत्यक्षामध्ये वीज वितरण व्यवस्थेचं नियोजन नाही आहे, बळकटीकरण नाही आहे. जिकडे हजार लोकांना वीज अ, पुरवठा होऊ व्हायला पाहिजे ते वि वि- त्याची वितरण व्यवस्था आहे, तिकडे दोन हजार लोकांना, दुप्पट लोकांना जर त्याच्यावरून वीज जात असेल, उदाहरण देतोय, तर मला सांगा काय होईल? तुम्ही दहा लोकांचं जेवण केलं आणि पंचवीस लोक जेवायला आले तर काय होईल? ही परिस्थिती आहे. जुली क्रिएशन यांनी म्हटलं की आप भी अपना ध्यान रखो. धन्यवाद. अब थोड़ा सा बारिश कम हुआ है तो मैं घर निकलता हूँ, क्योंकि दिन रात ऐसा ही चला जाता है लोगों की सेवा में, तो इसमें थोड़ा सा खुद को भी अभी संभालना पड़ेगा, तो आके live करूँगा, आपको जानकारी दे पाऊँगा या लोगों की सेवा का काम पूरा कर पाऊँगा. तो हो दादा, तुम्ही ग्रेट आहात, तुम्हीच सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. मी सगळं सॉल्व्ह करू शकतो असं मी कधीच म्हणणार नाही. मी प्रयत्न करतो प्रामाणिकपणे, एवढं मी म्हणेल. काही कामं शंभर टक्के माझ्या प्रयत्नाने होतात, तिकडे मी दाव्याने सांगतो का होय हे मीच केलं आहे. काही कामात प्रयत्न माझे मी असतात प्रामाणिकपणे, कारण या शहराचा मी नागरिक आहे, या शहराचं मी या समाजाचं देणं लागतो, या भावनेतनं मी काम करतो आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये मला यश येत आहे. अ, उद्या परत आपण भेटूया live मध्ये. धन्यवाद, शुभरात्री, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. रमेश जैन यांनी म्हटलंय परिवर्तन संसाराचा नियम आहे. अ, संगीत प्रेमी यांनी म्हटलं जनतेला माहीत आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.